मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Y या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारे शब्द म्हणजेच the words begins with Y पाहणार आहोत. हा व्हिडिओ सर्व इयत्तांना उपयुक्त आहे. चला तर मग आज पाहूया Y या अक्षरापासून सुरू होणारे शब्द. YAK yak. याक हा एक प्रकारचा प्राणी आहे. YAM yam. Yam म्हणजे एक कंद. YAP yap. याप म्हणजेच भुंकणे. YARD yard. Yard म्हणजेच अंगण. YAWN yawn. Yawn म्हणजेच जांभई. YELL yell. Yell म्हणजेच किंचाळणे. YELLOW yellow. Yellow म्हणजेच पिवळा. YES yes. Yes म्हणजे हो किंवा होय. YESTERDAY yesterday. Yesterday म्हणजेच काल. YET yet. Yet म्हणजेच अजून किंवा अद्याप.
Y O K E, yoke. Yoke म्हणजेच जू किंवा बैलाच्या मानेवर असतं ते जोखड. Y O U, you, तू किंवा तुम्ही. यू म्हणजेच तू किंवा तुम्ही. Y O U N G, young. Young म्हणजे तरुण. Y O U R, your. Your म्हणजेच तुमचा. Y O U R S E L F, yourself. Yourself म्हणजे तुम्ही स्वतः. Y U double M Y, yummy. Yummy म्हणजे चवदार. Y A C H T, yacht. Yacht म्हणजे नौका. Y E A S T, yeast. Yeast म्हणजेच आंबवणे. Y O L K, yolk. Yolk म्हणजेच अंड्याच्या आतील बलक. Y I double P Y, yippy. Yippy म्हणजेच आनंद. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद. Thank you very much.